शेअर ट्रेडिंगच्या सॉफ्टवेअरद्वारे भरपूर नफा मिळवण्याचे आमिष दाखवून डॉक्टर दशावतार गोपालकृष्ण बडे, वय छप्पन्न, राहणार जवाहरनगर यांची त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एकास अटक केली. मोहन महादेव साहू, वय अडतीस, राहणार देवळी रोड, धुळे असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. सायबर फसवणुकीतील गुन्हा उघडकीस येण्याचा हा पहिलाच प्रकार असल्याची माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितले. डॉक्टर दशावतार बडे यांना एक्सेस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे म्यू मार्गदर्शक केरशी तावडिया आणि सहाय्यक राशी अरोरा यांनी कंपनीच्या गुंतवणुकीविषयी आकर्षक परताव्याचे आश्वासन दिले. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून त्यांनी कंपनीत मोठी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. तेरा नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत डॉक्टर बडे यांनी त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये संबंधित खात्यांमध्ये भरले. मात्र या कंपनीकडून कोणत्याही प्रकारचा परतावा मिळाला नाही. त्यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर डॉक्टर बडे यांनी कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिनसह चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात तपासात बडे यांच्याकडून घेतलेली रक्कम कानपूर येथील बँकेत अडतीस लाख, कोलकाता येथील बँकेत सत्तावीस लाख आणि आसाममधील बँकेत चोवीस लाख रुपये ट्रान्सफर झाले होते. सदर ट्रान्सफर रक्कम ही मोहन साहू याच्या खात्यावर जमा झाली असून ती रक्कम साहू यांनी काढून घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानुसार मोहन साहू याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. तसेच या प्रकरणातील केरशी तावडिया आणि राशी अरोरा व कंपनीच्या कस्टमर केअर सेंटरचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितले.